जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, पहिल्यांदाच तुम्ही थंबनेल पाहिला असेल, जरांगे पाटील का रडले आणि हे जरांगे पाटलांचे अश्रू सत्ताधारी, विरोधक किंवा अन्य सर्व पक्षातील खासदार आमदारांना दिसतील का? प्रश्न वेगळा आहे, कारण या वर्षीच्या पाचव्या आमरण उपोषणाचा आज पहिला दिवस. तेव्हा जरांगे पाटलाच्या पाचव्या आमरण उपोषणाचा आज पहिला दिवस असताना त्यांना भेटायला एक विद्यार्थिनी आली. ती मंगळूर येथील होती आणि तिचं नाव होतं भगवती विष्णू देशमुख. त्या विद्यार्थिनीनं जरांगे पाटलासमोर जी व्यथा मांडली, तिला शहात्तर पॉईंट पन्नास टक्के मार्क एच एस सीमध्ये आहेत, सी ए टीमध्ये सुद्धा तिला सत्तर टक्के मार्क आहेत आणि दुसऱ्या नीटच्याही सर्व परीक्षा ती उत्तीर्ण आहे. एवढं असून तिला पुढील ॲडमिशन मिळत नाही. का? तर कास्ट व्हॅलिडिटी होत नाही. मग जरांगे पाटील जे आत्तापर्यंत मागत आलेत ते चुकीचं आहे का? कारण तुम्ही एकतर कुणब्याची सर्टिफिकेट देत नाहीत, एकतर तुम्ही घोषणा केली की मुलींना मोफत शिक्षण. जर मुलींना मोफत शिक्षण आहे तर कास्ट व्हॅलिडिटीची गरजच काय? तिसरी गोष्ट, तुम्ही म्हणता आम्ही मराठ्यांना दहा टक्के एस सी बी सी दिलं, तर दहा टक्के एस सी बी सीची कास्ट व्हॅलिडिटी होत नाही. तेव्हा या मुलींनी उद्या येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत जर अपलोड नाही झालं तर यांच्या जिंदगीचे दोन वर्षे वाया जाणार आहेत. तेव्हा ती मुलगी एकटी जरी आली असेल तरी तिच्या पाठीमागं तिच्या असंख्य मैत्रिणी अथवा मराठा मुलींचं दुःख आहे हे पाहायला विसरू नये. कारण ज्यावेळेस व्हॅलिडिटी अपलोड करायला जर गेलं तर या सरकारनं जे पोकळ घोषणा आणल्या, लाडका भाऊ, लाडकी बहीण, यामुळे एवढे सर्व्हर हँग झालेत की कुठलंही काम होत नाही, सर्व्हर बंद आहे. त्याच्यानंतर महसूल विभागातील सर्व कर्मचारी संपावर आहेत. साधी पावतीसुद्धा मिळत नाही, पावतीवर सुद्धा ॲडमिशन होत नाही. तेव्हा या सरकारला जाणून बुजून, मग ते राष्ट्रवादीचे खासदार आमदार असोत, विरोधी पक्षातले काँग्रेसचे असोत, शिवसेनेतले असोत अथवा सत्ताधारी असोत, या सर्वांना मिळून मराठ्यांच्या मुलांना शिकू द्यायचं नाही का? मराठ्यावरच अन्याय करायचा आहे का? का यांना केवळ मताचं राजकारण करायचं आहे? हा पडलेला प्रश्न आहे मित्रांनो.
केवळ व्हॅलिडिटी होत नाही म्हणून मराठा विद्यार्थी प्रवेशास पात्र नाहीत. जर ओपनमधून फॉर्म भरायचा म्हटलं तर ब्याऐंशी हजार रुपये प्रति वर्ष लागतात. आणि जर तेच एस सी बी सी किंवा कुणबी प्रमाणपत्राच्या ओबीसी कोट्यातून जर गेलं तर दहा हजार रुपये प्रतिवर्ष ला राहतात. त्यामध्ये सर्व सुविधा आहेत. आणि ओपनमध्ये ब्याऐंशी हजार भरूनसुद्धा हॉस्टेल आणि जेवण खावण वेगळं आहे. ही प्रत्येक विद्यार्थ्याची भरण्याची कॅपॅसिटी आहे का? त्या मुलीने ती व्यथा बोलून दाखवली. माझे आई पप्पा म्हणाले की आमच्याकडं पैसे नाहीत, तुझं तू बघ काय करायचं ते. ते चिंतेत आहे. एवढ्या लांबून काहीतरी आशेचा किरण म्हणून ते मनोजदादा जरांगे पाटलाकडं आली आणि ही व्यथा मांडली. या व्यथेनंतर तरी सरकार जागं होईल का? चंद्र चंद्रकांतदादा पाटील आव आणून सांगत होते की आम्ही सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माच्या मुलींना मोफत शिक्षण केले. ठीक आहे, केले, पण कुठे आहे? कागदावर. आणि आजही फडणवीस असोत, शिंदे असोत, ते दरेकर असोत किंवा आणखीन कुठलेही नेते सांगतात की मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिले. अरे लबाड बोलण्याची एक हद्द असते, लबाड बोलू नका, तुम्ही आरक्षण दिलेलं नाही आहे. तर त्या कोट्यातून जरी घ्यायचं असेल तर एस सी बी सीचं व्हॅलिडिटी प्रमाणपत्र का व्हॅलिड होत नाही? त्याचं कास्ट सर्टिफिकेट का कर्मचारी देत नाहीत? आणि शाळेंना तुम्ही तसे आदेश का दिले नाहीत की सध्या जर महसुली कर्मचारी संपावर आहेत तर यांचं ॲडमिशन करून घ्या, यांना चार सहा महिन्याचा वेळ द्या. तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीला उभं राहता त्यावेळेस तुम्ही निवडणुकीला उभं राहिले, निवडून जरी आले तरी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी अथवा सर्टिफिकेट दाखल करण्यासाठी सहा महिन्याचा अवधी असतो. मग तो विद्यार्थ्याला का असू नये? आणि त्यातले त्यात मराठा विद्यार्थ्यावरच अन्याय का? हा सर्वात मोठा पडलेला आणि सर्व समाजाला आणि आता राहिल्या साहिल्या सर्व मराठा समाजाला सुद्धा हा प्रश्न आहे की तुम्ही किती दिवस यांच्या सतरंजा उचलणार, किती दिवस पक्षाचे झेंडे राबवणार? यांचे पक्ष मोठे करून आणि यांना मोठे करून काही होणार नाही. आपल्या लेकरा बाळाकडे पहा. आणि मनोजदादा कशासाठी करतात आणि पाचवे उपोषण त्यांनी कशासाठी छेडलं आहे याचाही थोडा सर्व लोक विचार करा. वेळोवेळी म्हण सरकार सांगते की जरांगे पाटलांनी थांबलं पाहिजे. काही लोक म्हणतात जरांगे पाटलाच्या मागण्या चुकीच्या आहेत. जरांगे पाटलाची काय मागणी चुकीची आहे? पूर्ण महाराष्ट्रातील पंच्याऐंशी टक्के मराठा ओबीसीमध्ये आहे, कुणबीमधून आहे. केवळ मराठवाडा आणि काही दुसऱ्या देश प्रदेशातले दोन जिल्हे पंधरा टक्के फक्त मराठा ओबीसीमध्ये जायचा बाकी आहे. पण त्यांच्यातही काही हजार कुणबीच्या नोंदी सापडल्या, त्यालासुद्धाही सरकार प्रमाणपत्र द्यायला तयार नाही अथवा त्यांना कोणीतरी देऊ देत नाही, असाच विषय आहे.
तुम्ही आव आणून सांगता, दोन हजार एकोणीसलाही असं सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांना तेरा टक्के एस सी बी सी आरक्षण दिलं, पण तेही टिकलं नाही आणि त्यावेळेसही उपयोग झाला नाही. आणि आता जे दहा टक्के एस सी बी सी तुम्ही दिले ते मनोजदादा जरांगे पाटलांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की हे आमच्या फायद्याचं नाही आणि ते आज प्रत्ययाला येत आहे. यावरून जरांगे पाटलाला अश्रू अनावर झाले. तेव्हा आता सर्व समाजानेही हे जाणून घेण्याची वेळ आहे व या सत्ताधारी असोत अथवा विरोधक असोत यांच्या विरोधात एक मुख्य आवाज उचलण्याची वेळ आलेली आहे. मित्रहो, जय जिजाऊ, जय शिवराय.